Ajit Dada गेल्यानंतर सत्तेसाठी, खुर्चीसाठी जे महाराष्ट्रात राजकारण पाहायला मिळालं ते प्रत्येकासाठी कुठे ना कुठे वाईट वाटणारी गोष्ट आहेच. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातली जी काही जनता आहे ती आपापला राग वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करते, हळहळ व्यक्त करते की राजकारण आपल्या जागी पण दुखवटा त्याच्या जागी असायला हवा होता, काही दिवस वाट पाहायला हवी होती. या सगळ्या गोष्टी झाल्या. अर्थात राजकीय नेते कोणाला जुमानत नसतात, त्यांना जे हवं, त्यांच्या स्वार्थासाठी जे महत्त्वाचं, योग्य असतं, गरजेचं असतं तेच ते करतात, असं दृश्य पाहायला भेटलं. पण या सगळ्यामध्ये पवार कुटुंबियांची जी काही हालत होती त्यातल्या त्यात sunetra pawar यांच्यावर जे काही राजकीय दबाव असेल, घरगुती दबाव असेल, नैतिक दबाव असेल, या सगळ्यांमध्ये त्यांना जी काही भूमिका घ्यावी लागली ती सगळ्यात महत्त्वाची आणि अवघड वाटणारी आहे. पण त्यानंतर जो काही त्यांचा पहिला प्रोग्राम होता, पहिला कार्यक्रम होता, कराडमध्ये प्रीती संगमावर जाऊन त्यांनी भेट दिली, दर्शन घेतलं. आता ही गोष्ट वरवर दिसते तितकी साधी आणि सरळ नक्कीच नाही. याच्या पाठीमागं नेमके वेगळे डाव काय आहेत, राजकीय गणित काय आहेत आणि याचा प्रभाव परिणाम येणाऱ्या काळात कसा होऊ शकतो आणि नेमकं कशासाठी हे भेट होती, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय bol Bindhast. आता जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीचा आपण विचार करतो, त्या राजकीय परिस्थितीचा विचार करत असताना काही महत्त्वाची नावं इथं पाहायला मिळतात आणि त्या नावाच्या आधारावरच इथलं राजकारण चालत असतं. आणि हे नेते, हे व्यक्ती, ही विचारधारा यासाठी महत्त्वाची असते की त्या विचारधारेवर, त्या व्यक्तींच्या प्रभावाखाली, त्यांच्या विचारांच्या परिणामांवर महाराष्ट्रातलं राजकारण हलत असतं. त्यातलाच हा महत्त्वाचा भाग आहे, आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळं वळण घेतं, तिथं एक विचारधारा महत्त्वाचं फॅक्टर असतं. म्हणजे अर्थात विचारधारेचा मुखवटा समोर ठेवून राजकीय खेळ अनेक जण खेळत असतात आणि अनेक जण म्हटल्यापेक्षा बहुतांश जण सगळेच ते खेळत असतात. पण आपल्याला एक गोष्ट आठवत असेल तर 2023ला जेव्हा अजितदादा पवार यांनी वेगळी भूमिका घेतलेली होती आणि त्यांच्या वर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते, त्यांच्या विचारधारेवर प्रश्न, त्यांच्या तत्वावर, त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते, तेव्हा त्यांनी महत्त्वाची एक भूमिका घेतली होती. ती भूमिका म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या विचारधारेचं जे काही विचारधारा आहे त्या विचारधारेचं शस्त्र त्यांनी समोर ठेवलं होतं. आणि आपण अगोदरचा जो काही वैचारिक वारसा आहे वा राजकीय वारसा आहे तो बाजूला ठेवतोय असं अप्रत्यक्षरित्या त्यांनी सांगितलं होतं. म्हणजेच काय, बारामतीचं जे काही राजकारण आहे, म्हणजे Sharad Pawar यांचं जे काही राजकारण आहे, त्या राजकीय वारशाचा आपण आता आगामी काळात उपयोग करणार नाही किंवा त्याच्यासोबत आपण असणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. मग Sharad Pawar यांच्याच ताकदीचा किंवा त्यांच्याच विचारधारेला मानणारा आणि आपल्यासाठी पूरक ठरणारा दुसरा माणूस कोण किंवा दुसरी विचारधारा कोणती, तर ती यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा, यशवंतराव चव्हाण यांचा राजकीय प्रभाव अत्यंत गरजेचा, महत्त्वाचा होता त्यांच्यासाठी. आणि तीच गोष्ट sunetra pawar यांनी हेरली, ओळखली असावी. म्हणजे आगामी काळात म्हणजे जी काही शपथविधी झाली त्या शपथविधी पाठीमागंही हेच समीकरण असू शकतं. कारण जर कौटुंबिक दबाव जर वाढला, कौटुंबिक एक भावनिक दबाव जर वाढला, तर या सगळ्यांमध्ये पक्षाची विलनीकरणाची चर्चा आणखी जोरात झाली असती किंवा विलनीकरणही झालं असतं. आणि या सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांचंच वर्चस्व जास्त राहिलं असतं, जे की आज हे स्वतंत्र आहे. उद्या सगळी समीकरणं बदलली असती, उद्या पार्थ पवार यांच्याही राजकीय भविष्याची वेगळी आखणी करावी लागली असती. अशा अनेक शक्यता आहेत, असू शकतात. त्यामुळे आजच्या घडीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या पक्षाचं संघटन मजबूत ठेवणं, आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं हे गरजेचं होतं. आणि त्याच अनुषंगातून इतर पदाधिकाऱ्यांचा सल्ला त्यांनी ऐकला असावा आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असावी. आणि त्याच्यानंतर आपला राजकीय नवीन प्रवास, आपल्या आयुष्याचाही म्हणता येईल की नवीन प्रवास हा त्यांनी यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करून सुरू केला आहे. आणि याचा प्रभाव, याचा परिणाम महाराष्ट्रातल्या जनतेवर सकारात्मकरित्या होऊ शकतो. इनडिरेक्टली Sharad Pawarांचा राजकीय वारसा किंवा त्याला धरून आम्ही पुढचं राजकारण करणार नाही आहे, तर यशवंतराव चव्हाण यांना केंद्रस्थानी ठेवून, यांचा विचार समोर ठेवून आगामी काळातलं राजकारण असणारे हा एक मोठा डाव sunetra pawar यांनी टाकलेला असावा अशी चर्चा आहे. अर्थात sunetra pawar ह्या आपल्याला अगदी काही वर्षात राजकीय परिस्थितीमध्ये झळकायला लागल्या आहेत असं वाटत असलं किंवा दिसत असलं तरीही त्यांची राजकीय पार्श्वभूमी, राजकीय इतिहास हा मोठा आहे. त्यांना लहानपणापासून या सगळ्या गोष्टीची माहिती आहे, या गोष्टी सगळ्या त्यांनी पाहिल्या आहे. त्यामुळे निर्णय क्षमतेत त्या आगामी काळात नेमकी काय जादू करतील हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण त्यांनी आपल्या राजकीय नवीन प्रवासाची जी काही झलक आहे ती या नव्या डावातून दाखवली, एवढं मात्र नक्की. आता हा डाव किंवा याची जी काही परिणाम काय असू शकतात आणि sunetra pawar यांनी कराडमध्ये जाऊन घेतलेली ही मूव तुम्हाला कशी वाटली, याबद्दल तुमचं मत काय हे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.